श्रीस्वामी समर्थ कहाणी मंगळा गौरीची आटपाट नगर होतं तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकारा करे वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होईल ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लप म्हणतात सुवर्णांची भिक्षा खाल अशी भिक्षा होळीत घातली बोबांचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोटा घोडा आडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तिला ती तुला पुत्र देईल असं बोलून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णांचं देऊळ आहे हिरेजडितांचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वरमाग म्हणाली घरदार आहेत गुरढोरा आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जलमांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा तिथे एक गणपती आहे त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळामागं गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपले मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही ना असा माझं नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर वर यात्रेस पाठवलं मामाभाचे काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रानद्वाड आहे काय रानद्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रान होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामाने ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आई बापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचंच्या दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरच लग्न लावलं हो अभयंतांना गौरी हरापाशी निजविलं दोघं झोपी गेले मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरिता दूध ठेव एक कोरा का कराजवळ ठेव दूध पिऊन सर्प करत चिरेल अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिने सर्व तयारी केली दृष्टांतप्रमाणात घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आई उघडून पाहू लागले तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याचबरोबर खेळत नाही रात्रीची लांडवांची व अंगठींची खून काही पटेना आई बापांना पंचाईत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावं भावांनी गंध लावा आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामाबाचे काशीस गेले पुष्कळ धर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मोर्चा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळा गौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे अदृश्य झाले भाचा जागा झाला तसा आपल्या मामास सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासींनी यजमानानेच सांगितलं यांनी पालखी पाठविली तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लांडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाबाची सून घेऊन घरी आले सासूनं सुनीचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाले तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकी देवाची प्रार्थना करा ही धर्म राजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफुल संपूर्ण स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा